नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाच्या घडामोडी या विषयावर बोलणार आहोत. महत्त्वाचा मुद्दा, एकनाथ शिंदे काळजीवाहू सध्याचे मुख्यमंत्री आहेत आणि यांचा चेहरा समोर आणून महाराष्ट्राचं हे इलेक्शन लढलेलं आहे, निवडणुका लढलेल्या आहेत, असं त्यांच्या कार्यकर्त्यांचं मत आहे. आणि म्हणून एकनाथ शिंदे यांनाच मुख्यमंत्री बनवावं अशी ही त्यांनी मागणी लावून धरलेली आहे. कित्येक ठिकाणी पूजा अर्चा केल्या, देव पाण्यात ठेवले, वेगवेगळ्या पद्धतीने एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री झाले पाहिजेत अशी त्यांची मागणी आहे, शिवसेनेची मागणी आहे. पण तशा पद्धतीची मागणी भाजपा कदापि मान्य करणार नाही, कारण ते 132चा आकडा गाठलेले लोक आहेत. म्हणजे भाजपाला 132 जागा मिळाल्या आणि एकनाथ शिंदेला 57 जागा मिळाल्या. म्हणजे भाजपाचे लोक एकनाथ शिंदेच्या तिकिटावर सेनेच्या, म्हणजे ते आमदार जे 10 आहेत ती भाजपाचेच आहेत. ते भाजपाचे आमदार हे कधीही फोडू शकतात. म्हणजे 47च जागा एकनाथ शिंदेच्या आहेत. म्हणून एकनाथ शिंदे भाजपाच्या पुढे आवाज करायला तयार नाहीत. जर आवाज करावा आणि हट्ट धरावा, मलाच मुख्यमंत्रीपद मिळाले पाहिजेत, नाहीतर मी भाजपा सोडून जाईन, अशी म्हणण्याची हिंमत एकनाथ शिंदेकडे नाही. जर असं म्हणण्याचा प्रयत्न केला तर फाईल अमित शहाच्या ताब्यात आहेत. बऱ्याचशा भ्रष्टाचाराच्या एकनाथ शिंदे साहेबांना जेलमध्ये सडावं लागेल, ही भीती एकनाथ शिंदेला आहे. आणि म्हणून म्याव मांजरासारखे एकनाथ शिंदे गप्प बसले आहेत, आवाज करू शकत नाहीत.
आमच्या कितीही पत्रकारांनी त्यांना विचारलं, तुम्ही मुख्यमंत्री पद घेणार आहात का, का केंद्रातलं मंत्रीपद घेणार आहेत? या विषयावर आमच्या पत्रकारांना त्यांनी उत्तर देणं टाळलं. या विषयावर उद्या बोलूया. याचं कारण काय, तर कुठंतरी आशा आहे. आणि मी भाजपाच्या अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्या शब्दावर समाधानी आहे, कारण हे आमच्या NDA या संघटनेचे, या आघाडीचे, महायुतीचे सर्वे सर्व आहेत. कोण? पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या शब्दाच्या पुढे मी जाऊ शकत नाही. म्हणजे सपशेल नांगा टाकला. बोलावं तर जेलमध्ये, नाही बोलावं तर काहीच मिळणार नाही, म्हणून बळबळ बोलायचं. आणि मी मग उपमुख्यमंत्री पद घेणार नाही असं म्हणण्याची ताकद तरी त्यांच्यात येईल का उद्या? जर पक्षानं सांगितलं अमित शहाने आणि नरेंद्र मोदीने सांगितलं गपचिप घ्यावं लागेल, मी मुख्यमंत्री होतो आणि उपमुख्यमंत्री पद कशामुळे घेऊ, मला देण्यापेक्षा गुप्त बातम्या आल्या, ते खऱ्या खोट्या काय माहीत नाही, माझ्या पोराला द्या उपमुख्यमंत्री पद, आणि पोराला दिलं तर भाजप कसं गप बसेल? आणि एकनाथ शिंदे असं म्हणतील का नाही ही त्यांची त्यांना माहीत. म्हणून गुप्त बातम्या तरी लोकांच्या नजरेमध्ये आलेल्या आहेत, हे नाकारता येत नाही. महत्वाचा विषय, एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पद मिळणार का, का मिळणार नाही हे उद्याच कळणार आहे. आणि जरी नाही दिलं तरी भाजपाचं एकनाथ शिंदे काही करू शकत नाही, कारण जशाच तसं उत्तर मिळालंय. काल तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना बेमान झालात, आता तुम्हाला मुख्यमंत्री पद देण्यासाठी भाजपा बेमान होणार. आणि तुम्ही म्हणाल की माझ्या मनावर महाराष्ट्राच्या निवडणुका झाल्या, मला पुढं करून महाराष्ट्राच्या निवडणुका घेतल्या आणि म्हणून एवढं भरघोस मत मिळालं. हा उलट भाजपाचा सपोर्ट तुम्हाला झाला नाही तर तुम्हाला का निवडून द्यावं? काय तुम्ही महाराष्ट्राचं चांगलं केलेलं आहे? महाराष्ट्रामध्ये तुम्ही नसताना सुद्धा भाजपाने 105 जागा आणल्या होत्या 2019ला आणि 2014ला 123 जागा आणल्या होत्या. म्हणजे भाजपाची ताकद आहे आणि तुम्ही भीतीपोटी गेलेले आहेत आणि तुम्ही भाजपाला दम देऊ शकत नाही. भाजपला तुम्ही दम देऊ शकत नाहीत. मंत्रीपद मिळेल नाही मिळेल गपचीप बसा. मंत्रिमंडळात जायचे का नाही ते तुमचे तुम्ही ठरवा. आलात तर मिळतील 2-3 पद मंत्रीपद, नाही आलात तर बाहेरून पाठिंबा देतो म्हणला, बाहेरून पाठिंबा द्या, गप्प बसा. आता तुम्हाला मुख्यमंत्री पद मिळेल असं महाराष्ट्रातल्या कुठल्याही माणसांना वाटत नाही. अजित पवार माझा पाठिंबा आहे म्हणून गप्प बसले. ते गप्प बसून का असेना 4-5 मंत्री घेऊ शकतात. आणि काय सांगता येते अमित शहाचं आणि नरेंद्र मोदीचं, तुम्हाला दोघाला बी मुख्यमंत्री द्यायचंच नाही. आणि समजा दिला अचानक अजित पवारला तर कसं करायचं? कारण भाजपाच्या खिळी कुणालाच लक्षात येत नाहीत. आणि झालंच असं कारण अजित पवारनी उघड उघड त्यांचं स्वप्न लोकांच्या पुढं मांडलेलं आहे. माझं स्वप्न एकच आहे की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री मला बनायचा आहे. आणि अजित पवारनं पाठिंबा देऊन टाकला निस्वार्थीपणाने, माझा पाठिंबा भाजपाला, तुम्हाला काय करायचे करा बाबा. कारण त्यांना गॅरंटी नव्हती माझे 10 माणसं येतील, 15 माणसं येतील, 22 माणसं येतील अशी चॅनलच्या माध्यमातून चर्चा होती. अचानक 41. मग भाजपाच्या सहकार्याने एवढे जर आले असतील तर घ्या बाबा पाठिंबा, फुकट पाठिंबा. मंत्रीपद किती द्यायचे, काय द्यायचे तुमचे तुम्ही ठरवा. या उदार मताला जर समजा नरेंद्र मोदीचं मन बदललं, अमित शहाचं आणि नरेंद्र मोदीचं ठरलं, महाराष्ट्रातले पक्ष संपवणारा शरदचंद्रजी पवारची राष्ट्रवादी जवळजवळ संपवीत आणणारा, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सुद्धा सेनेला सुरुंग लावणारा असा माणूस कोण आहे?
अजित पवार आहे. मग अजून ह्यांना मुख्यमंत्रीपद दिलं 2.5 वर्षे आणि 2.5 वर्षे देवेंद्र फडणवीसला दिलं, तर आपला पक्ष सर्वात मोठा होऊ शकतो आणि पुढे 10-20 वर्ष अजून आपण या महाराष्ट्र राज्यावर सत्ता गाजवू शकता असं जर त्यांच्या मनात आलं आणि दिलं अजित पवारला मुख्यमंत्रीपद तर काही सांगता येत नाही. भाजपाची खेळी कुणाला लक्षात येत नाही. एकनाथ शिंदे असेच बाहेर राहणार आणि तसं दिसायला चित्र, कारण एकनाथ शिंदेचं आणि अजित पवारांचं एकमेकाच्या तोंडाकडे बघण्याचं सुद्धा धाडस होणार आणि देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या बी दोघांमध्ये चेहरे पडल्यासारखे आहेत, एकमेकाच्या तोंडाकडे बघिना म्हणजे तीन त्रिकट आणि मधीच येळकोट अशी परिस्थिती उद्याच सायंकाळी 5 वाजेपर्यंत आपल्या लक्षात येणार आहे. आता अजित पवाराकडे बी दम नाही आणि एकनाथ शिंदे यांच्याकडेही दम नाही भाजपाला विरोध करण्याचा. या दोघांच्याही फायली अमित शहाच्या हातात आहेत आणि या अमित शहाच्या हातात असलेल्या फायली आम्ही कधीही उघडू शकता आणि कधीही तुम्हाला जेलमध्ये टाकू शकता, हे दम दिला नसेल का? म्हणून आज एकनाथ शिंदे म्हणाले मी खूप समाधानी आहे. गप, कसलंही चेहऱ्यावर दुखवटा नव्हता, नाराजी नव्हती, काय नाही, मी समाधानी आहे. का? वरून दबाव, दम. आम्ही जसं सांगताव तसंच करायचं, बिलकुल आवाज करायचा नाही, म्याव मांजरासारखं राहायचं. बोका, आम्ही दोन बोके आहोत, आम्ही दोन बोके आहोत हे लक्षात घ्या. कारण आम्ही एवढे डेंजर आहात की तुम्हाला कुठेही अडचणीत आणू शकतो. यामुळे हे महाराष्ट्राचं महायुतीचं सरकार, या सरकारमध्ये अमित शहा आणि नरेंद्र मोदी या दोघांच्या विचारांनाच महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनणार. लाडकी बहीण आणा, शेतकऱ्याचं कर्ज माफ करा, अगर अजून काय करायचे ते करा, तुमचं आता काहीही चालणार नाही. कारण जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. तुम्ही जसं कर्म केलं तसंच फळ भोगावं लागणार. तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं सरकार चांगलं चालत असताना एकनाथ शिंदे साहेब तुम्ही सरकार पाडलंय उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं आणि आता तुम्ही 57 आमदार आणलेत असं जर सांगत असाल तर त्याच्यातले 10 आमदार तुमच्या तिकिटावर जरी लढले असतील तर ते भाजपाचे उमेदवार आहेत. ते कधीही 10 बाजूला घेऊ शकतात. तुमचाच खेळ खंडोबा भाजप करू शकते. तुमची सेना संपुष्टात आणण्याची ताकद सुद्धा भाजपाकडे आहे. म्हणून तुम्ही आता उद्या काय जी मिळतंय ते घ्या गपचीप आणि महाराष्ट्राच्या सरकाराच्या मंत्रिमंडळामध्ये जर राहिलात तर तुमचे आमदार तुमच्याजवळ राहतील, नाहीतर आमदार भाजपात जातील, मंत्रिपद घेतील आणि तुम्ही एकटंच राहताल. इथं अशी सुद्धा परिस्थिती उद्या 100% होईल आणि हे नाकारता येत नाही. म्हणून उद्याच्या मंत्रिमंडळाकड अवघ्या देशाचं लक्ष लागलेलं आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होणार का देवेंद्र फडणवीस होणार का या दोघाला टाळून अचानक अजित पवारचं नाव येणार हे काहीही माहीत नाही. आणि भाजपाच्या गोटात काहीही होत असतं हे कुणीही नाकारत नाही, हे लक्षात ठेवा. आणि उद्याचं मुख्यमंत्री पद कुणाच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ पडेल याकडेच आज पूर्ण देशाचं लक्ष आहे. तर पाहूया एकनाथ शिंदे यांचा कसा खेळ खंडोबा होतो, त्यांचा खेळ खंडोबा कोण करता आणि नेमकं या तिघापैकी कोण मुख्यमंत्री होत आहे हे अमित शहा आणि नरेंद्र मोदी उद्याच ठरवणार आहेत. तर पाहूया उद्या 28 तारखेला सायंकाळपर्यंत नेमकं कुणाचं नाव मुख्यमंत्री म्हणून या महाराष्ट्राच्या मतदाराच्या समोर येणार आहे ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा मुख्य संपादक तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.